नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. शेतकऱ्यांच्या घराघरांत आनंदाची उजळणी होवो. तहसीलदार अजीतराव जंगम व जिल्हा कोषागार अधिकारी आरती नांगेरे यांच्या दमदार शुभेच्छा. दिवाळीला दिला सुवर्ण संदेश. राज्याच्या प्रशासनातील कार्यक्षम अधिकारी दाम्पत्याकडून शेतकरी वर्गास सलाम. कष्टकरी हातांनी उजळलेला प्रत्येक दिवस सुख, समाधान आणि समृद्धीचा दीप ठरो. नांदुरा, सातारा. दिवाळीचा सण म्हणजे प्रकाश, आनंद आणि ऐक्याचं प्रतीक. या पार्श्वभूमीवर नांदुरा तालुक्याचे तहसीलदार माननीय शिवश्री अजित जंगम आणि सातारा जिल्ह्याच्या कोषागार अधिकारी माननीय श्रीमती आरती नांगेरे या प्रशासकीय सेवेतील आदर्श दाम्पत्याने शेतकरी, कष्टकरी, व्यापारी व सर्व नागरिकांना मनःपूर्वक दिवाळीच्या धडाकेबाज शुभेच्छा दिल्या आहेत. शेतकऱ्यांच्या घराघरांत आनंदाची उजळणी होवो. त्यांच्या कष्टाने उजळलेली ही भूमी सुख, समृद्धी आणि समाधानाने नटलेली दिसो, अशा मृदू पण प्रभावी शब्दांत दोन्ही अधिकारी दाम्पत्याने आपली भावना व्यक्त केली. माननीय तहसीलदार अजित जंगम यांनी सांगितले की, शेतकऱ्यांच्या घामानेच आपल्या मातीत हिरवाई फुलते. त्यांच्या श्रमाचं चीज व्हावं, त्यांच्या संसारात प्रकाश, आनंद आणि समाधान फुलावं, हीच आमची खरी दिवाळी आहे. तर माननीय जिल्हा कोषागार अधिकारी श्रीमती आरती नांगेरे म्हणाल्या, दिवाळी म्हणजे केवळ दिव्यांचा सण नाही, तर मन उजळवणारा क्षण आहे. समाजात सकारात्मकता, सहकार्य आणि ऐक्याचा दीप प्रज्वलित व्हावा, हीच आमची प्रार्थना. दोन्ही अधिकारी दाम्पत्याने प्रशासनातील सहकार्यांसह नागरिकांना दिवाळीच्या निमित्ताने शांतता, प्रगती आणि ऐक्याचा सुवर्ण संदेश दिला. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छांचा त्यांचा संदेश. आपल्या श्रमांनी उजळलेली ही भूमी, आपल्या आशांनी भरलेलं हे आकाश आणि आपल्या प्रेमाने झगमगलेला हा सण प्रत्येक घरात सुख, समृद्धी आणि समाधानाचा प्रकाश पसरवो. या भावनिक आणि प्रेरणादायी शुभेच्छांनी नांदुरा परिसरात उत्साहाची लाट उसळली आहे. शेतकरी वर्गात आनंद, अभिमान आणि आत्मीयतेचा प्रकाश झळकताना दिसतोय.